तर मराठा आरक्षणासाठी जरांगींच्या आंदोलनाबाबतची एक महत्वाची बातमी आहे मराठा आंदोलक जरांगींच्या मुंबईत काढण्यात येणाऱ्या मोर्चा विरोधात हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली आहे लाखोंच्या संख्येनं आंदोलक मुंबईत आल्यास मुंबईत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती मुंबईतले सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील यांनी व्यक्त केली तर आता आपल्याला कुणी रोखू शकत नसल्याची प्रतिक्रिया मनोज जरांगे दिली बावीस जानेवारीनंतर जर दीड ते दोन कोटी लोक जर ह्या मुंबईमध्ये आले तर त्यामध्ये पोलिसांना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल जे शाळेची लहान मुलं आहेत किंवा जे पब्लिक है ना ही। मदे ही मदे आहे किंवा नोकरवर्ग आहे यांनासुद्धा इथं मुंबईमध्ये आठ दिवस येता येणार नाही त्यामुळं मनोज जारांगे पाटील आपण समाजामध्ये ते निर्माण करू नये हीच माझी जनित याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे अमृत नोनी ये एक प्रोवन फॉर्मुला इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियाँ शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है जीवन के लिए, आर्थो मुंबई शीस जानेवारी लंतर सोना मुंबई मराठे मुंबई मराठे आरक्षण सुधा घेना आणि आंदोलनसुद्धा करणार आम्हाला रोखू शकतो कोणीच रोखू शकत नाही कारण लोकशाहीनं आम्हालासुद्धा अधिकार दिलेला आहे आम्हालासुद्धा स्वातंत्र्य दिलेलं आहे तुम्ही शांततेत आंदोलन करू शकता आणि कितीही संख्येनं आली तरी शांततेत तुम्ही संख्या दाखवून ती मागणी करू शकता हे सर आम्हाला कायद्यानंच अधिकार दिलेले त्यामुळे कुणी किती उड्या आणल्या तरी त्याच्या उड्या चिखलातच जाणार आहे